देगलूर शहरातील मध्यवर्ती भागातील तळगल्ली येथील महावितरण कंपनीच्या खांबावरील मेन विद्युत वाहिनीचे वायर व्यवस्थित न जोडल्यामुळे अचानक तुटले. अधिकाऱ्यांच्या या दुर्लक्षामुळे हजारो लोकांचे प्राण धोक्यात आहेत. देगलूर शहरातील मध्यवर्ती भागातील तळगल्ली येथील महावितरण कंपनीच्या खांबावरील मेन विद्युत वाहिनीचे वायर व्यवस्थित न जोडल्यामुळे अचानक तुटले. त्यानंतर आज बाजारचा दिवस असल्यामुळे रस्त्यावर प्रचंड गर्दी होती. अचानक एकच खळबळ उडाली. ताट तुटला तरीही त्या तारात करंट होता. रस्त्यावरच्या मोटरसायकलवर त्या रस्त्यावर ते तार तसेच पडून होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. महावितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे याच ठिकाणाचे दुसऱ्यांदा करंट चालू असताना खांब्याचे वायर तुटले आहे. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे हजारो लोकांचे प्राण धोक्यात आहेत. ह्या ताराखाली कोणीही आले असता तर जिवंत वाचला नसता, अशी चर्चा नागरिकात होत आहे.
वायर तुटून बी खाली पडलं तर बी कर्मचारी लोक लक्ष देण्या गेले. तर एवढं पाऊस नसल्यामुळे बरं झालं, नसतर लोकायला करंट लागून मरून जात होती. हरीकडं वायर तुटलेल्या समोर तर बी लक्ष देण्यात आल्या समोर ते लोक, तर करंट बी बंद करण्यात आल्या, तर कसं करावं लागेल त्यांना?